पूजा गौरी.
तुमचं चॅनल
माझं सितारा रायडर म्हणून आहे.
नाहीतर आपल्याला माहीत सुद्धा नव्हतं की आतमध्ये पिंड आहे करून. आणि त्याचं दर्शन माझ्यासोबत तुम्हाला सगळ्यांना भेटलं. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर. मी Siddhesh Pangerkar स्वतः तुमच्या त्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आता आपण आलो आहे धूतपापेश्वर मंदिराला आणि रस्ते बघा. सो इकडचे रस्ते जे आहेत ते खूप छोटे आहेत. गाडीने येताना खूप हालत झाली, म्हणजे एक जर समोरून गाडी आली तर दुसरी पास नाही होणार. आता हा तरी रस्ता ठीक वाटतोय, पण एंट्रन्सला जो रस्ता आहे that is very difficult. तुम्हाला परत दाखवेन मी. गाडी चालवायला खूप डिफिकल्ट होतं. माझा बंपर उखडून निघाला दुसऱ्या गाडीला जागा देताना. सो थोडंसं सांभाळून आता जाऊया पटापट धूतपापेश्वर मंदिराजवळ. हे मंदिर आहे जे धूतपापेश्वर, एंट्रन्सलाच भारी आहे. ही पाठी शाळा दिसते, एकदम पिक्चरमध्ये असतं ना, एकदम शाळा आहेत अशा आहेत तशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि हे पण आहे राजापूर अंगणवाडी आहे. आणि मला खूप टाईम गेला तिकडे वर, म्हणून आई वाटतं शोधत आली. हे बघ, तो ही मला शोधत आली मस्तपैकी पाठी. आणि आवाज खूप येतोय, त्या पाण्याचा आवाज आहे. तर बघूया आपण काय आहे नक्की. खाली इथे असा झरा आहे वाटतं. आणि ही माझ्या मागे लागली आहे, चल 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 चल. का दुकान बंद होणार आहे?
मग झालं. अरे दर्शन घेतल्यावर मग हे आपल्याला आयडिया नाही ना. बंद केलं तर काय करणार परत?
हां बरोबर, बंद केलं तर प्रॉब्लेम होईल म्हणून. आणि आपल्याला हे भेटलेले आहे आता.
हे बघा,
खाली.
सो यांचं पण चॅनल आहे यूट्यूबवर, तुमचं चॅनल,
माझं सितारा रायडर म्हणून आहे चॅनल.
तर यांच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी खाली कमेंटमध्ये मेन्शन करीन लिंक चॅनलची, तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही गड किल्ले फिरतात ना,
हो, मी सध्या स छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळे गडकिल्ले भ्रमंती चालू आहे सध्या. मुंबईचे जवळजवळ कर्जतपासून ते जुन्नरपर्यंत सर्व गडकिल्ले झालेत आपले. चॅनलवर तुम्हाला दिसतीलच.
नक्की आपण चॅनलवर जाऊन यांच्या चेक करूया सगळं व्हिडिओ. हाय, द्या फायदा
काय काय तुला आहे रायडर म्हणून, रायडर म्हणून
सर, त्यांच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, मी लिंक देऊन ठेवेन यांच्या चॅनलची पण खाली.
हो, आम्ही
नाहीये पण
आणि आता आपण आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया, कारण देऊळ I think बंद होणार आहे.
नाही, रायडर तिकडे मुंबईला गेल्यानंतर बरेच रायडर
सो आधी दर्शन घेऊया, मग मस्त झरा आहे ते सगळं आपण बघूया.
नाही, ते बघून बघून आयडिया पण येते ना की आपल्याला की कशा प्रकारे राईड, म्हणजे राईड करताना बरंच काही समजतो.
हो हो.
गाडीवरची जी मजा जी आहे ना ती अमेझिंग मजा असते, खरं सांगतो तुम्हाला.
तो म्हणतो मला बाईकवर तो पण जातो पुढे.
बाईकवरची जी मजा आहे ना ती आपण शब्दामध्ये मांडूच शकत नाही अशी अशी
तो जातोच.
नाही नाही, जायला जायला मी तर पहिलं गाडी घेताना आईला सांगितलं पण नव्हतं आई गाडी घेतोय म्हणून, कारण माझा एकदा ॲक्सिडेंट झालेला, हात गळ्यामध्ये होता. मी घेतल्यानंतर राईड करायला लागल्यानंतर आता गावाला गाडी घेऊन आलो मी, म्हणजे आपल्या पंधरा तास लागले मला गावाला यायला, ते पण मजा आली गावाला यायला.
हा हा. नाही, आता आम्ही याच्यात आलो ना, अंचुरला पंगेरकर.
अंजुरेमध्ये मी राजापूरमध्ये नाणार पायगरवाडी.
सो मंदिराचं इकडे बांधकाम चालू आहे हे कम्प्लिटली. हा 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 भाऊ काका आधीच येऊन बसलेत आरामात. And boss, this is something I was waiting for. हा हा हा. तर आता हे दर्शन तर आपलं झालं आतमधलं. तुम्हाला पण आशा करतो सेम तसंच दर्शन भेटलं असेल जसं मला इथून भेटलंय. आणि आता यार काय भारी व्ह्यू आहे. आपण आता पुढे चाललोय.
हा एक मस्त पूल आहे असा, ज्या पुलावरून जाणार आहोत आपण. आणि आधी इथे खाली जाऊया. मी वरतून हाय करते. तर इकडचा एरिया बघितला यार, सिरियसली खूप ऑसम होता इकडचं, मजा आली. कपडे असते तर आपण पाण्यात सुद्धा गेलो असतो. तुम्ही आला तर इकडे मस्त पाण्यात पण जाऊ शकतात. एक मस्त वॉटरफॉल आहे तिकडे, आपण जाऊया चला. हा असा मस्त इकडे वॉटरफॉल आहे, इथून पाणी येत आहे आणि ॲक्च्युली हा दुधासारखा वॉटरफॉल दिसतोय हा. सगळे अशा मस्त पाण्यात मजा करतात. हे मंदिर माहीत नाही, दत्ताचं मंदिर आहे कदाचित, जाऊन कळेल आपल्याला. धूतपापेश्वर मंदिर आणि मस्त एक ब्रिज बनवला छोटूसा, आता आपण त्याच्यावरून जाणार आहोत. सो आता हे दत्ताच्या मंदिराचं दर्शन झालेलं आहे. थोडं जवळ घेतो मी, आवाज नाही येणार नाही तर. दत्त मंदिरात दर्शन झालेलं आहे आपलं आणि मी मस्त खाली जाऊन पाय पण भिजवून आलो पाण्यात. रिग्रेट करतो, कपडे असते तर आपण पाण्यात सुद्धा गेलो असतो मस्त वॉटरफॉल जवळ. पण ठीक आहे, नेक्स्ट टाइम परत येऊ आपण. आणि लोकांना याच्यावरून चालताना पण मजा येते, कारण हा छोटूसा पूल आहे. आले दोघे जमली चढून. आणि इथे खाली पण बघू शकतात या बाजूला मस्तपैकी पोरं खाली गेले तिथून आणि पाण्याखाली मस्त एन्जॉय करतायत.
आहे थोडंसं चढायचंय पण उंच.
हा हा इथे आता खाली आलो. इथून युजली लॉक असतं पण उघडं होतं म्हणून खाली आलोय. आणि लिटरली एवढं भारी वाटतं इकडे, फुल पाण्याचा फ्लो आहे, हवा आहे आणि जे स्प्रिंगलेट्स असे मस्त उडतायत. माझा आवाज तुम्हाला येतो का माहीत नाही, पण पाण्याचा आवाज खूप आहे, थोडा जवळ घेतो. आणि असे स्प्रिंकलेट्स उडतायत ना अंगावर, हा एकदम भारी वाटतंय. सो आता आपण आतमध्ये जातोय. इकडे शिवलिंग आहे ना आतमध्ये, दोन दोन शिवलिंग एकत्र आहेत आतमध्ये आणि आपण चाललोय आतमध्ये फुल पाण्यात. आणि वरती आहे आहे. थोडं सांभाळून जाऊया ना तर पाय सरकायचा. काय डायरेक्ट उडी मारली.
खोल आहे ना, वरून पण उडी मारतो.
ही शिवलिंग आहे ते सगळे.
या साईडला साप वगैरे साप वगैरे असतात ह्या साईडला.
काय अच्छा इकडे आतमध्ये आतमध्ये इकडे साप वगैरे असतात सगळे.
होय होय होय.
हे ऍक्च्युली जास्त कोणाला माहित नाही वाटतं आतमध्ये. हा
फक्त पा- पाणी कमी होतो ना दिवाळीच्या नंतर, तेव्हा ते दिसते.
हा फक्त तेव्हाच माहिती आहे.
तेव्हा तो पण तुम्हाला माहित नाही.
हे फक्त पावसाळ्यात, हे जास्त कोणाला माहित नाही, जेव्हा पावसाळ्यात जातो तेव्हा ते लोकांना कळतं. इकडे लेन्स पुसतो. अरे त्यांच्यामुळे आपल्याला कळलंय की इकडे अशी शिवलिंग आहेत म्हणून.
इथे गेला मस्तपैकी. इथून डायरेक्ट इकडे उडी मारलेली आहे. नाही नाही बोलून मस्तपैकी भिजलो. हा आपला कॅमेरा थोडा साफ करूया. कॅमेरावर मस्त पाणी साचलंय.
चॅनलचं नाव सुद्धा देतो, तुम्हाला चॅनलचं नाव टाकेन. त्यांनी सेम हा जो ब्रह्म महादेवाची पिंड आहे ती केले इथे
हा सो आता तुम्हाला माझा आवाज थोडासा प्रॉपरली येईल.
चॅनल सबस्क्राईब करा.
माईट बी आतमध्ये आवाज नसेल आला, सो आता प्रॉपर आवाज येईल. आज यांच्यामुळे आपल्याला त्या आतमधली पिंड पण बघायला भेटली. तुमचं नाव काय? नाव सांगा ना तुमचं.
संदीप.
संदीप. आज यांच्यामुळे आपल्याला आतमध्ये ते बघायला भेटलं, नाहीतर आपल्याला माहीत सुद्धा नव्हतं की आतमध्ये पिंड आहे करून. आणि त्याचं दर्शन माझ्यासोबत तुम्हाला सगळ्यांना भेटलं असणार. आता फुल भिजलोय, प्लॅन नव्हता भिजायचा पण आता भिजलोय. सुकू आता घरी जाऊन. Thanks.
Sir एक एक
आपल्याला मगाशी जे भेटलेले राईट, तर त्यांनी सुद्धा आतमध्ये येऊन शूट केलंय. सो त्यांच्या ह्याच्यावर जाऊन, चॅनलवर जाऊन पण तुम्ही तुम्ही चेक करू शकतात. तर बाहेर आलोय, आईचं रिएक्शन कसं वाटलं आई वरतून?
हो, मस्त होतं, पण खाली गेला त्या जरा भीती वाटलेली.
हां, पण मस्त अनुभव आला. एक वर्षातून म्हणजे असं नाही, म्हणजे आपण येतो एकाच आयुष्य यार, सगळ्या गोष्टी अनुभव करूया यार, काय भीती काय घाबरायचं. पण मजा आली,
मी आवाज मी आवाज देत होती तुला, पण आवाज जात नव्हता पाण्यामुळे.
पण मजा आली खूप. आतमध्ये जी पिंड होती ती बघण्याला बघायला खरंच खूप मजा आली. दोन पिंड कुठेच बघायला भेटत नाही आहे, अशी म्हणे आपल्याला भेटली बघायला, काहीतरी पुण्य केले असतील आपण म्हणून.
हम्म.
तर फुल चिंब ओला भिजलोय. आता बघूया, कपडे काहीच नाही आणलेत आणि प्लॅन तर नव्हता पाण्यात जायचा, मी तुम्हाला पण आधी सांगितलं, पण जे ते खाली गेलं आणि बघितलं ना, म्हणजे नाही राहवलं.
मस्त शर्ट पण नाही.
ठीक आहे, आपल्या नशिबात असतात गोष्टी, त्या होतातच. ठीक आहे, मजा आली.
नाही, ते झाडं साफ करत, साफसफाई.
पण काय देवळाबद्दल थोडीशी काय माहिती भेटेल मला?
हो, हे मंदिर म्हणजे पांडवकालीन आहे, पांडवांनी बांधलेलं, पाच पांडव शंभर कौरव.
अच्छा. हम्म. हां.
आणि त्याच्यानंतर ते एक म्हणजे इथे इथे वस्ती वगैरे काहीच नव्हती, शिवलिंगच होता.
हम्म.
आता एक गुराखी होता, तो पूर्वी ना तिच्याकडे गुरं होते नाही तर गाय पाना सोडायची त्या पिंडीवरती.
हां.
पाना सोडताना मग ते गुराखी म्हणतो घरी दूध देत नाही का, मग तो त्यापूर्वी खांद्यावर फरशा असायच्या असे ना, म्हणून त्याने बघा ते शेंब्याची झाड होती, त्याच्या आतमध्ये पिंडी स्थापन झालेली.
हां. हम्म.
आणि नंतर मग ते बघितल्यानंतर त्याने काय केलं, गाई दूध देते म्हणून रागाने ती फरशी मारली. ती शिवलिंगाच्या पिंडीवर बसते, ते क्रॉस. तो एक कपत मलकापूरला गेला, मलकापूरला स्थापन झाला.
अच्छा.
धोपे तिकडे पण धोपेश्वर म्हणून आहे. आणि त्याच्यानंतर मग त्या लोकांना मंदिर वगैरे बांधून असं पुढे डेव्हलप होत चाललं आता.
अच्छा, नाही धोपेश्वर गावात मंदिर आहे एक तिकडे आहे.
हां हां आणि हे बारावाड्याचं गाव आहे, बारावाड्याचं गाव.
अच्छा. बारा हे पण बारावाड्यांचंच गाव आहे ना हे पण?
हां, आणि आता हे बारा कोटीचं काम चाललं आहे मंदिराचं.
अच्छा, हा जे काम झालं ते.
हां, काम चाललं आहे बारा कोटीचं काम चाललं आता.
हम्म.
हे मग रुंदीकरण वगैरे सगळं होणारच आहे.
अच्छा, रस्ते जरा मो मोठे होतील आता.
हा रस्ता हा रस्ता रुंदीकरण वगैरे सगळं होणार.
चला या. हे फोटो पण भेटतात का इकडे?
हो हो. ही बघा पिंडी, तुम्हाला बघायची आहे ना. ही बघा क्रॉस आहे, राऊंडमध्ये नाही बघा क्रॉस.
हां, थोडीशी क्रॉस आहे.
क्रॉस आहे. तो कपत मलकापूरला गेला तिकडे.
तर ही माहिती होती. तर आणि असं पण आहे ना काहीतरी, आधी गंगेचं असं काहीतरी
गंगे, हा गंगा आली की पहिलं पाणी इथे.
पहिलं पाणी इथे येणार, मग गंगेचं दर्शन घेऊन मग इथे यायचं.
हां, गंगेवर. हा इकडे येतात लोक. घ्या घ्या.
ओके. मग नेक्स्ट आपण येऊन गेलेलो गंगेला, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल गंगेचा.
दिलं दिलं.
सर आता तर गंगा नाही आहे, आता ती गेली आहे, कारण मागच्या वेळी आलेलो आम्ही गंगेचं दर्शन घेऊन गेलो.
नाही. हो. गंगेवरून जेवढे लोक येतात गंगेवरून तेवढी इकडे येणार धोपेश्वरला.
अच्छा, मग नेक्स्ट टाईम आपण जेव्हा गंगेला येऊ तर पहिलं गंगेचं दर्शन घेऊ आणि मग नंतर तिथून इथे येऊ डायरेक्टली आणि इथे पण दर्शन घेऊ. तर आपलं नाव?
दिलीप मसू.
दिलीप मसूरकर. तर काकांच्या दुकानात आम्ही परडी वगैरे घेतलेली आणि खाली गेलेलो. तर आता हे नवलाई देवी प्रसन्नाचे आपल्याला दर्शन झाले इकडे आणि मस्त इथून मला हलावंसं वाटत नाही आहे. झऱ्याचा आवाज, पक्ष्यांचे आवाज आणि मस्तपैकी क्लायमेट असं इकडे बघू शकतात. लिटरली असा मस्त फील येतो इकडे, जो आपल्याला शहरात भेटतच नाही. गावचा फील गावातच मस्त येतो. मन करतं मुंबईचं सगळं सोडून गावाला येऊन बसावं. आपली संस्कृती, आपल्या सगळ्या गोष्टी इकडेच आहेत. पारंपरिक गोष्टी ज्या आपल्याला मुंबईला नाही अनुभवता येत त्या आपल्याला इकडे अनुभवायला भेटतात गावात. आता इकडचे पण दर्शन झालेत, मस्तपैकी असं मोठं हे केलं आहे.
आणि कसं वाटलं तुम्हाला हे सगळं मला नक्की सांगा. काहीतरी नवीन अनुभव केला आहे. पहिला विचार करायचो असं वगैरे जाताना, आज जास्त विचार नाही केला. चला, आयुष्यात थोडंसं थोडी रिस्क घेतली पाहिजे यार, तर मजा येते आयुष्यात, नाहीतर मजा नाही आहे. आता हे दर्शन झालं आपलं, इकडचं पण दर्शन झालं. मस्त थंडा पिऊया ऐकेल ना, इकडे प्यायचं मन झालं आहे. जिरा सोडा, लेमन ऑरेंज अजून एक घ्यायचं आहे.
चल तो भाऊ वैताग गेल.
ऑरेंज अजून एकदा मला. इथून हे घेतलं थंडा, प्यायचं मन झालं आहे खूप आता. इथे नारळ परडी वगैरे देवळात जाताना सुरुवातीलाच लागेल, इथून पण घेऊ शकतात. खायला वगैरे चिप्स सगळं इकडे
बाजूलाच आहे.
एंट्रन्सलाच आहे. हां, ऑरेंज द्या एक.
घे ते. चल भाऊ वाट बघ.
किती झाले?
अठ्ठेचाळीस.
दोघे वैतागले.
नाही, मी नाही, भाऊ
हे ना आमचा भाऊ वैताग.
हां, भाऊ काका मगाचपासून जाऊन थांबलेत गाडीजवळ. तर आता हे घेऊया आणि पटापट जाऊया तिकडे, कारण ते मगाशी भेटलेले.
त्या पोरीकडे परत पा- पंधरा अर्धा तास.
हां, चला आता एक घेऊया आणि पिऊया आणि निघूया. आणि हां, खूप महत्त्वाचं अजून एक गोष्ट सांगायला विसरलो तुम्हाला. इथे खाली एक पर्सेंटसुद्धा रेंज नाही आहे, बिलकुल नाही आहे मोबाईलला. सो कॅश घेऊन ठेवा सोबत. ऑनलाईनचा विचार करून याल तर नाही चालणार इकडे, कारण रेंजच नाही आहे आपल्याला. आणि ही पार्किंग आहे इकडे, इथे गाड्या पार्क करू शकतो, जशी आपण इथे पार्क केली.
तर आता घरी येऊन मस्त आंघोळ बिंघोळ करून फ्रेश झालो, फुल भिजलेलो, तुम्ही पण बघितलेलं. तर आता फ्रेश होऊन जरा मस्त ब्लॅक कॉफी पितो. हां, तर ते मी थोडेफार इन्फॉर्मेशन काढली तिकडे. तर तर सगळ्यात पहिलं शंकराचं देऊळ आहे. तर महाशिवरात्रीला पालखी निघते आणि ती अख्ख्या गावात फिरते. अजून एक बोलले, अजून एक सण आहे तिकडे, ती पालखी वर जाते, जे तुम्ही वरती कमान बघितलेली, तुम्हाला दाखवली सुरुवातीला आपण जेव्हा एंट्रन्सला, तिथपर्यंत जाते. आणि का दुसऱ्या देवळातली पालखी तिथपर्यंत येते, तिकडे देवाची भेट होते आणि रिटर्न येते. ही एक इन्फॉर्मेशन भेटली मला. आणि जे शिवलिंग आहे, दोन शिवलिंग जे आपण पाण्याच्या खाली जाऊन आपण जे बघितले, तिकडची अशी मान्यता आहे की त्या शिवलिंगवर जर तुम्ही बघितलं असाल तर पाण्याची एक्झॅक्टली अशी वरतून येऊन त्याच्यावरच धार पडते प्रॉपरली.
ती कंटिन्यूज असते, ती कधीच थांबत नाही. पण पावसाळ्यानंतर सुद्धा ती पडत असते धार तिकडे. ज्या दिवशी ती धार थांबली पडायची शिवलिंगवर, त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून पाऊस एक्झॅक्टली चालू होतो. म्हणजे जसं दिवाळीनंतर आपला पाऊस बंद व्हायला चालू होतो, कमी होऊन बंद होतो दिवाळीच्या ह्याच्यात, त्याच्यानंतर सुद्धा ती हलकी धार पडत राहणार आणि ज्या दिवशी ते पूर्ण धार थांबणार, पाऊस पडायला चालू. तर अशा काही गोष्टी होत्या ज्या तुम्हाला सांगायच्या होत्या मला. तर आता हा व्लॉग मी इथेच एंड करतो आणि मस्तपैकी जरा थोडाफार आराम करीन आता. तर कसा वाटला तुम्हाला हा आपला दूधपापेश्वरचा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. मी एक कमेंटमध्ये एका चॅनलची लिंकसुद्धा दिली आहे जे आपल्याला तिकडे भेटले सितारा रायडर, त्यांनासुद्धा सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. त्यांचेसुद्धा गड किल्ले ते फिरतात महाराजांचे, ते सुद्धा बघून. सो पुन्हा येऊन भेटतो तुम्हाला असंच काहीतरी नवीन घेऊन तुमच्यासाठी एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. तोपर्यंत बाय बाय.